तर चला आता आपण याच्यामध्ये या स्टेपला हा जो makhana आहे तर तो ॲड करून घेऊयात. आज मी बनवणार आहे श्रियांसाठी मस्त असा makhana. तर मग चला आता महत्त्वाचं काम करून घेते. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्षा आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आज मी गॅलरीतून स्टार्ट केलेली आहे व्हिडिओची. तर मस्त छान ऊन पडलेलं आहे. तर मग म्हणलं चला थोडा वेळ कसं दरवाजा वगैरे ओपन ठेवला तर मग घरामध्ये पण सूर्यप्रकाश वगैरे येतो. तसं आपल्याला काही इश्यू नाही आहे हवेचा, सूर्यप्रकाशाचा वरती असल्यामुळे आणि ही ओपन असल्यामुळे मग काही इश्यू येत नाही आणि साईडने थोडाफार स्पेस असतोच. तर मग चला आता आजचा दिवस आहे, तर मग म्हणलं चला आज काय काय करते तर ते तुमच्यासोबत शेअर करावं. तर आज काय नाही, जी सकाळचीच कामं असतात तर ती चालू आहेत. तर सध्या मी काय केले, मशीन वगैरे लावलेली आहे आणि थोडंसं घरातली आवरावर करून घेतलेली आहे, जी की आपल्याला रोजच करावी लागते. <laughs> तर चला मग ती करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काम आहे, काल मंगळवार होता आणि काल बाजार असल्यामुळे मग जे काही सामान आणलेलं आहे तर मग ते मी काढून ठेवलेलं आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक काम राहिलेलं आहे जे मला रात्रीच करायचं होतं, परंतु हे बोलले नाही मी पहाटे करेल. ते म्हणजे आता मेथीचा सीझन चालू झालेला आहे. सीझन म्हणजे सीझन असतोच, परंतु आता जरा स्वस्त झालेले आहे तर मोस्टली सगळे घेतातच. तर मग चला मग ती निवडून ठेवायची होती. मी यांना बोलले रात्रीच ठेव, तर हे बोलले नाही मी सकाळी पहाटेच करेल, लवकर उठतात हे आमच्या आधी हेच उठलेले असतात. परंतु यांना पण काय आज जाग आली नाही, मग आजचा तो प्लॅन कॅन्सल झाला. मग सगळ्यात महत्त्वाचं काम मला ते आहे म्हणजे ते म्हणजे मेथी निवडून ठेवायची. तेच विचार करते मस्त गॅलरीत बसून निवडत बसते आता, म्हणजे होऊन जाईल. तर आता 11 वाजत आलेले आहेत. मग श्रेयांशला 12:30ला स्कूलला घ्यायला जायचं, तर तोपर्यंत होऊन जाईल. तर मग चला त्याची पण उद्या स्कूलची तयारी, कारण की उद्या श्रेयांशच्या स्कूलमध्ये आहे स्पोर्ट डे. तर तयारी वगैरे म्हणजे घरून काय नाही, ते प्रॅक्टिस वगैरे सगळं तिथे घेतात, फक्त त्याचं थोडंसं त्याला स्पीच द्यायचं होतं. तर त्याची तयारी आम्ही काल परवापासूनच चालू केली. तर आज तो बोलतोय, तर आज एकदा पूर्ण हे केलं, म्हणजे थोडंसंच बोलायचं आहे, परंतु ठीक आहे तो पहिल्यांदाच बोलणार आहे. तर मग तसं त्याचं आहे स्टेज डेअरिंग वगैरे, परंतु कसं पॅरेंट्ससमोर वगैरे बोलणं, तर मग ते सगळं उद्या तुम्हाला पाहायला भेटेलच. उद्याचा खास जो ब्लॉग आहे तर तो मी बनवणारच आहे. तर तेच यांना बोललेलं सुट्टी वगैरे घ्या, परंतु यांना पॉसिबल नाही आहे. तर मुलांना पण छान वाटतं. तर श्रियांचं पाठ झाले आता, माझे पप्पा पोलीस आहेत ना, मग त्याच्यामुळे त्यांना यायला नाही जमत. <laughs> तर त्याच्या फ्रेंड्सचे वगैरे पप्पा येतात कधी मधी सोडवायला, मग तो बोलतो मम्मा त्याचे मम्मी पप्पा दोघं पण येतात, माझे का नाही येत? मग मी त्याला सांगितलं अरे तुझे पप्पा पोलीस आहेत ना, मग त्याच्यामुळे त्यांना नाही जमत. तर त्याने तेच माइंडमध्ये ठेवले, कोणी काय विचारलं की तो बोलतो माझे पप्पा पोलीस आहेत ना, मग त्याच्यामुळे त्यांना नाही जमत.
तर चला, असो is part of life. तर मग चला आता महत्त्वाचं काम करून घेते, ते म्हणजे मेथी निवडायचं आणि पाहूयात मग काय करतो दिवसभरात, ते सगळं शेअर करेल. सो स्टे ट्यून्ड. हो चला तर मग तुम्ही पाहू शकता काल मी मार्केटमधून या दोन मेथीच्या जुड्या आहेत तर त्या आणलेल्या आहेत. तर एक आणल्यावरती कसं खाल्ल्यासारखं वाटत नाही आणि दिसायला जरी जास्त दिसत असली तरी केल्यावरती त्याची थोडीच भाजी होती आणि मला मेथी आवडती, तर मग त्याच्यामुळे मग मी त्याच्या दोन जुड्या आणलेल्या आहेत. तर चला मग आता मस्त मेथी निवडून घेते इथे बसून. आणि त्याच्या कोथिंबीर काय थोडीच आणलेली, एकच जुडी, तर त्याच्यामुळे मग मी ती रात्रीच निवडून ठेवली. मेथीच निवडायचं खायला खूप आवडते, परंतु निवडायचा जरा कंटाळा येतो, तर त्याच्यामुळे राहिलेली. यांना बोललेलं की गप्पा मारत मारत निवडून घेऊ, परंतु यांना पण काल कंटाळा वगैरे आलेला. मग हे बोलले मी सकाळी निवडतो, तुम्हाला सांगितलंच, परंतु मग ते राहूनच गेलं. तर चला असो, मग आता पटापट हे निवडून घेते, म्हणजे पुन्हा श्रेयांशला घ्यायला जावं लागेल. तर याचा कचरा खूप होतो. ठीक आहे, तर चला मग आपण निवडून घेऊयात मेथी. आम्ही मोस्टली जी सुकी भाजी असते, जी नॉर्मल असते मेथीची, तीच करतो. काही काही लोक पातळ वगैरे पण करतात, परंतु मी मोस्टली हेच करते. आणि श्रेयांशला जर का वाटलंच कधी पराठा वगैरे द्यावा तर मग त्याच्यापुरता मेथीचा पराठा बनवतो. मला तर मोस्टली आवडतच नाही, परंतु कसं श्रेयांशला सवय लागावं तर मग त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी बनवत असते. तर चला आता हे पटापट निवडून घेते आणि त्याच्यानंतर तोपर्यंत त्याचा टाईम होऊनच जाईल, टाईम लागेलच. तर चला मग आता ही सगळी मेथी जी आहे तर ती मी निसून ठेवते किंवा निवडून ठेवते. तुम्ही काय बोलता, निसून बोलता का निवडून बोलता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे नॉर्मल भाजी बनवतात की ती पातळवारी भाजी बनवतात की अजून काय वेगळं बनवतात ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला मग हे करून घेते आता, नुसतं बसून असं होणार नाही. काल पण माझं बिग बॉस बघायचं राहिलेलं, तर मग तो एपिसोड बघत बघत मी हे करून घेते, म्हणजे एपिसोड संपेपर्यंत ह्या ज्या दोन्ही जुड्या आहेत मेथीच्या तर ते निसून होऊन जाईल माझं. तर चला तुम्ही बघताय का नाही बिग बॉस ते पण सांगा आणि तुमचं फेवरेट कोण आहे ते पण कमेंटमध्ये सांगा.
1 hour later.
So चला तर मग माझी मेथीची भाजी छान निवडून झालेली आहे आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली, कारण की आज नाही करणार आहे. आज आहे बुधवार आणि सकाळचा स्वयंपाक तर झालेलाच आहे. लंचमध्ये पण आम्ही तेच खातो, वेगळं काही करत नाही. आणि मग नाश्ता आणि डिनरमध्ये आता रात्री कुठे आणि मेथीची भाजी खाणार आणि ते पण बुधवारचं, तर मग आजचा प्लॅन नाही, मग उद्या यांना टिफिनसाठी होईल, त्याच्यामुळे मग मी प्लास्टिकमध्ये कॅरीबॅगमध्ये ठेवून दिली आहे फ्रीजमध्ये, तर फ्रेश राहते त्याच्यामुळे. तर चला मग आता आवरते वगैरे, मग श्रेयांशला घेऊन येईल, त्याचा टाईम होईलच आता.
12:30ला सुटते, तर मग मी 12:30लाच निघते घरातून, कारण की 5 मिनिटाचा रस्ता आहे म्हणून. तर चला मग आता 12:15 वाजलेले आहेत आणि मग आता मी रेडी वगैरे होते आणि मग श्रेयांशला घेऊन येते. मग आल्यावरती काय नाही, त्याचंच जेवण वगैरे त्याचंच आवरायचं, त्याला झोपी लावायचं, हेच काम चालू असतं. तर चला, आणि सध्या वातावरण असं आहे त्याच्यामुळे मुलांची झोप होणं खूप महत्त्वाचं आहे आणि आजारी वगैरे पडतात, तर मग त्याच्यामुळे व्यवस्थित जेवण वगैरे झालं, झोप वगैरे झाली तर बरं होतं. तर आज मी श्रेयांसाठी एक recipe बनवणार आहे, तर ती कोणती आहे तर ते तुमच्यासोबत मी संध्याकाळी शेअर करेलच. आणि श्रेयांची पण मग प्रॅक्टिस वगैरे घ्यायची असते, तर मग पाहू, बोलला तर मग, नाही तर मग संध्याकाळी त्याचं जे स्पीच आहे तर ते कोणतं आहे ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला पहिले आवरते आणि त्याला घेऊन येते, मग पाहूयात पुढे काय काय होते दिवसभरात, तर ते सगळं शेअर करेल. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
5 hours later.
So चला तर मग फायनली आता मी रेडी झालेली आहे. तर श्रेयांशला मी काय केलं, दुपारी स्कूलमधून वगैरे आणलं, तुम्हाला सांगितलं त्याचं आवरणं वगैरे तर ते झालं, त्याला झोपी लावलं, मग दोघांनी पण छान आराम केला. तर चला मग आता मी रेडी वगैरे झालेली आहे, श्रेयांशला पण छान फ्रेश वगैरे केलेलं आहे आणि तो ॲपल खात आहे, त्याला बोललं ॲपल खा, तर तोपर्यंत मी श्रेयांसाठी काहीतरी बनवणार आहे. तर मग चला, त्याच्या पहिले त्याच्यासाठी गूळ लागणार आहे, तर तो मी थोडासा बारीक करून घेते, म्हणजे थोडासा कट वगैरे करून घेते आणि मग पुढे पाहूयातच आपण मी काय बनवते, कसं बनवते, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे जे आहे तर ती मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि आज मी बनवणार आहे श्रेयांसाठी मस्त असा makhana. तर तुम्ही याच्या आधी पण पाहिलं असेल मी एक मखानाची recipe बनवलेली, तर ती थोडीशी वेगळी होती आणि ही थोडीशी वेगळी होणार आहे, कारण की आता हिवाळा चालू आहे आणि makhana ही जी अशी गोष्ट आहे की जी आपण 12 महिने मुलांना देऊ शकतो. मग चला आता या हिवाळ्यात आपण मस्त मुलांसाठी बनवू शकतो, कारण की मखानामध्ये खूप सगळ्या प्रॉपर्टीज आहेत ज्या मुलांच्या हेल्थसाठी चांगल्या असतात, ज्या आपण लहान मुलांना दिले पाहिजे, कारण की त्यांची जी बोनची ग्रोथ होत असते तर ती आत्ताच होत असते. काय?
मम्मा, तू पण घेऊन ये.
हां ठीक आहे चालेल. तर मुलांच्या बोनची ग्रोथ पण आता होत असते, मग त्यांचा डेव्हलपमेंटचा हा जो काळ असतो तर याच्यामध्ये आपण त्यांना ते दिले पाहिजे. तर मग चला आता कढई गरम केलेली आहे, तर मी makhana असा छान रोस्ट करून घेणार आहे, म्हणजे त्याचा जो क्रंचीनेस असतो तर तो वाढतो. तर चला आता मी थोडासाच करणार आहे की 2-3 दिवस पुरेल असं, मग वेगवेगळं असं करून देईल मी श्रेयांश. तर चला मग आता आपण बनवूयात makhana. तर कसा बनवणार आहे यावेळेस तर ते तुम्हाला सांगते. तर यावेळेस मी त्या श्रियासाठी sweet makhana बनवणार आहे, कारण की थंडीचे दिवस आहेत आणि मुलांना असं sweet पण थोडंसं खाऊ वाटतं आणि sweet म्हणजेच मी त्याच्यामध्ये गूळचा यूज करणार आहे, जो की थंडीच्या दिवसामध्ये healthy असतो मुलांसाठी, मुलांसाठीच काय आपल्या सर्वांसाठीच healthy असतो. तर चला मग इथे मी गूळ छान असा थोडासा कट करून घेतलेला आहे आणि makhana जो आहे तर तो मी छान असा रोस्ट करून घेते, म्हणजे त्याचा क्रंचीनेस वाढेल. इथे मी साईडला दूध गरम करून ठेवलेलं, मग बोललं चला आज काय चहा बनवू का कॉफी बनवू. तर चहासाठी मी एक नवीन पातेला घेतला आहे, परंतु मुहूर्तच लागत नाही चहा बनवायला. आज पण माझा मूड झालाय तो म्हणजे कॉफी पिण्याचा. तर चला हा जो makhana आहे तर तो मी मस्त ड्राय रोस्ट करून घेते आणि याला मध्ये मध्ये हे करायचं नाही तर काय होतं मग ते लवकर जळण्याची शक्यता असते. तर चला आपण छान ड्राय रोस्ट करून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर आपण बनवणार आहोत sweet makhana, किंवा तुम्ही त्याला कॅरमलाइज makhana पण बोलू शकता, कारण की जो गूळ आहे तर तो आपण छान कॅरमलाइज करून घेणार आहे. तर त्याच्यामुळे आणि हा जो makhana आहे हा आपण 12ही महिने खाऊ शकतो, परंतु थंडीत काय होतं, थंडीच्या वातावरणामुळे तो त्याचा थोडासा क्रंचीनेस जातो, तर त्याच्यामुळे त्याला थोडंसं जास्त वेळ थोडासा टाईम घेतं ते ड्राय रोस्ट होण्यासाठी. तर चला मग मी छान रोस्ट करून घेते त्याला, म्हणजे साईडला तो क्रंची पण लागलं पाहिजे मुलांना खायला, तेव्हा ते आवडीने खातात. तर चला मी छान त्याला ड्राय रोस्ट करून घेते आणि मग झाल्यावरच दाखवेल तुम्हाला. सो चला तर आता 5 मिनटं तरी मी अंदाजे त्याला छान असा ड्राय रोस्ट करून घेतलेला आहे. मग तो छान क्रंची होतो, हाताने असा प्रेस केला की तर तो फुटतो आणि आवाज येतो. तर मग चला हे मी एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेते आणि मग आपण पुढची प्रोसेस बघूया. पकड कुठे ठेवली पाहू शकता, मस्त असे आपले makhana जे आहे तर ते रोस्ट झालेले आहेत. आता मी कढईमध्ये टाकणार आहे हा जो गूळ आहे, तर तुम्ही पाहू शकता गूळ मी एवढा घेतलेला आहे, अंदाजे घ्या तुमच्या प्रमाणामध्ये. तर चला मग हा मी या गरम कढईमध्ये टाकून देणार आणि मी त्याला लो फ्लेमवरती छान तो विरघळून देणार, म्हणजे तो व्यवस्थित असा मेल्ट होईल. आणि कधी कधी ना गूळ असा मेल्ट होत नाही पटकन, तर अशा वेळेस काय करायचं, थोडंसं आपण जे पाणी आहे तर ते एकदम नॉर्मली पाणी आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो.
आणि गूळ छान मेल्ट झालेला आहे, तर ते मी तुम्हाला दाखवते. तर मी याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड करणार, म्हणजे तुपाने टेस्ट छान येते. तुम्ही गूळ टाकायच्या आधी पण तूप ॲड करू शकता आणि नंतर केलं तरी पण चालेल. तर चला तुम्हाला ते मिक्सचर कसं झालं पहिले ते दाखवते. गूळ आहे तर तो छान व्यवस्थित असा कॅरमलाइज झालेला आहे, म्हणजे व्यवस्थित असा मेल्ट झालेला आहे. तर याचं काय पाक वगैरे नाही बनवायचा, म्हणजे तार वगैरे चेक करायला. तर चला आता आपण याच्यामध्ये या स्टेपला हा जो makhana आहे तर तो ॲड करून घेऊयात आणि हा आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. ह्या ज्या प्रत्येक मखाण्याला आहे तर ते गुळाचं जे आवरण आहे तर ते व्यवस्थित असं लागलं पाहिजे. तुम्ही पाहिलंच असेल अशा प्रकारे हा जो sweet makhana आहे तर तो मी रेडी केलेला आहे. तर या हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपण गूळ वगैरे किंवा जे आता संक्रांत वगैरे येईल तर त्यावेळेस आपण तीळ आणि गूळ खात असतो, म्हणजे तिळगूळ खात असतो. तर त्यावेळेस पण आपण तिळाच्या वड्या वगैरे, पण तुम्ही याच्यामध्ये ना असं थोडंसं छान क्रंचीनेससाठी तीळ पण स्प्रेड करू शकता, म्हणजे ते त्याला चिपकणार आणि त्याची टेस्ट पण छान वाढेल. तर असे तुम्ही करू शकता. तर चला मग गुळांमध्ये पण खूप सगळ्या ज्या प्रॉपर्टीज असतात, मोस्ट म्हणजे शुगरपेक्षा गूळ कधी पण बेस्ट आहे. त्याच्यामुळे आपलं HB असतं तर ते पण लेवलला येतं. आणि मखाण्याचे तर खूप सगळे उपाय आहेत जे आपले बोन स्ट्रॉंग होतात, इम्युनिटी पॉवर वाढते, त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज असतात. तर असे सगळे खूप सगळे मखाण्याचे जे फायदे आहेत तर ते लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळे तुम्ही makhana खाऊ शकता. तर वेगवेगळ्या पद्धतीने जर का तुम्हाला नॉर्मल नसेल खाऊ वाटत तर तुम्ही त्याला वेगवेगळ्या पद्धतीने खाऊ शकता. तर चला मग आता मी गॅस बंद करते आणि हे थोडा वेळ असंच थंड व्हायला ठेवते, म्हणजे तो गूळ जो आहे मेल्ट झालेला तो पण छान त्याचं बॉन्डिंग होऊन जाईल व्यवस्थित आणि रेडी होईल. तर हे थंड झाल्यावर चिपकतं, परंतु तुम्ही ते थंड झाल्यावरती सेपरेट पण करू शकता, त्याचा काय एवढा इश्यू येत नाही. आणि मस्त जे आपलं एअर टाईट कंटेनर वगैरे असेल तुमच्याकडे, छान डब्बा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही हे स्टोअर करू शकता. तर हे महिना, दीड महिना किंवा 3 महिने पण राहू शकतं, खराब वगैरे काय होत नाही. परंतु मी जास्त नाही बनवलं, कारण की तुम्हाला माहिती मला असं जास्त जास्त दिवस ठेवलेल्या वस्तू खायला नाही आवडत आणि मुलांसाठी बनवतो तर मग थोडं थोडंच बनवते मी, जसं त्याला लागेल. आता यावेळेस स्वीटवाला बनवला आहे, नेक्स्ट टाईम हल्दीवाला बनवेल, म्हणजे healthy होईल. कारण की आता आजारी पडण्याचं लहान मुलांचं प्रमाण खूप सगळं वाढलेलं आहे. इथे पण तोच इश्यू आहे, लहान मुलं काय होतात लवकर आजारी पडतात.
तर त्याच्यामुळे मग हॉस्पिटलमध्ये पैसे घालवण्यापेक्षा असं तुम्ही वेगवेगळं त्यांना बनवून खायला देऊ शकता, ज्याच्यामुळे त्यांची इम्युनिटी जी पॉवर आहे तर ती वाढेल आणि आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल. श्रेयांशला मी हळदीचं दूध वगैरे देतच असते. याची तुम्ही जर का तुमचे मुलं दुधामध्ये कशी पावडर खात असतील तर तुम्ही हे ड्रायफ्रूट्स वगैरे हे करून त्याची मस्त फाईन पावडर बनवून ती पण ॲड करून देऊ शकता. परंतु श्रेयांशला प्लेनच दूध आवडतं, हळदीवालं दूध तरी तो मी त्याला प्यायला लावते म्हणून पितो, परंतु मग त्याला असं ड्रायफ्रूट्स वगैरे आवडत नाही दुधामध्ये. तर चला असो, अशी झाली आपली recipe. याला मी छान थोडंसं थंड होऊन देते आणि मग नंतर छान याच्यामध्ये थोडा वेळ ठेवणार ट्रान्सफर करून. तर चला मग अशी होती आजची recipe. तर तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुमच्या घरी जर का लहान मुलं असतील तर त्यांना नक्कीच द्या, ते हे आवडीने खाणार. चला आता मस्त कॉफी बनवते, त्याच्यानंतर भाजी वगैरे बनवून जाणार. मग श्रेयांशला थोडा वेळ खाली खेळायला, तर त्याचं थोडंसं ह्याला हे पण खायला देते आणि दूध पण देते, तर तो ॲपल खात आहे. तर चला स्कूलमध्ये मी काय करते, फक्त चपाती भाजीच देते, कारण की एक्स्ट्रा काय दिलं ना मुलं चपाती भाजी साईडला ठेवतात, हेच खातात. मी त्याला ड्रायफ्रूट्स द्यायचे तर तो नुसता मनुके मनुके खायचा आणि चपाती भाजी तशीच राहायची. तर मग त्याच्यामुळे मग आता मी हा जो इव्हिनिंगचा टाईम आहे तर या टायमिंगला श्रेयांशला असं देते फ्रूट्स वगैरे, आणि आल्यावरती पण तो थोडेसे खातो फ्रूट्स वगैरे, मग असं होतं बरं पडतं आणि संध्याकाळी मग जेवण पण करतात व्यवस्थित. तर चला आता मस्त कॉफी बनवते, नॉर्मलवालीच बनवणार आहे. आणि मग त्याच्यानंतर सांगितलंच तुम्हाला जेवण बनवायचं ते आपलं रोजचंच असतं. तुम्ही माझं इव्हिनिंगवालं रुटीन पाहिलंच असेल तर त्याच्यामध्ये आहेच. तर चला तुम्ही पाहू शकता आपला हा जो मस्त makhana आहे तर तो रेडी झालेला आहे. तर चिपकू चिपकू झाला आहे, अजून छान थंड झालं ना, थोडंसं गरम आहे अजून, मग छान थंड झालं ना तर मग मी त्याला सेपरेट सेपरेट करणार आणि याच्यामध्ये ठेवून देणार. आणि ते कसं होतं कधी कधी गुळावरती पण डिपेंड असतं. काही काही गूळ, आता मी गूळ फ्रीजमध्येच ठेवते, इथल्या वातावरणात तो बाहेर काढला ना तर तो गूळ सगळा असा मेल्ट मेल्ट होऊन जातो, तर त्याच्यामुळे गूळ हा माझा फ्रीजमध्येच असतो. तर मग मी थोडा वेळ आधीच काढून ठेवलेला आणि मग त्याला छान हे करून घेतलं. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा जो आपला sweet makhana आहे किंवा तुम्ही त्याला कॅरमलाइज makhana बोलू शकता, तर तो रेडी झालेला आहे. मस्त क्रंची लागतो, आतमध्ये क्रंच असतो आणि वरतून sweet लागतो. तर चला आता थोडंसं थंड होऊन देते आणि मग मी हा श्रेयांशला टेस्ट करेल. तो खाता आवडीने, याच्या आधी पण मी एकदा बनवलेला.
तर चला आता मस्त कॉफी बनवते आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे भाजी वगैरे बनवून मग मी खाली जाते. तर चला मग मस्त कॉफी बनवते आणि मग बोलेल तुमच्यासोबत. सो चला तर मग तुम्ही पाहू शकता इथे मी आणि श्रियांश रेडी झालेलो आहोत, हो ना?
मम्मा, मी तर माझी
तर श्रियांश त्याची सायकल, वॉटर बॉटल आणि काल मार्केटमध्ये गेलेलो तेव्हा काय घेतलं आणि बघा काय तर बॅटरी.
बॅटरी.
कशाला बॅटरी?
अरे कुणाचं बॉल खाली गेलं तर बॅटरी.
मग काय तू त्याला बॉल घे बोलत होती मी, तर त्याने बॅटरी घेतली. तर चला मग आता भाजी करून झालेली आहे आणि भाकरी मी आल्यावरतीच करते. तर चला आता थोडा वेळ खाली जाऊन बसूयात. तर 7:45 वाजत आलेले आहे, 7:30 वाजून गेले.
मम्मा, मम्मा, बाबा.
तर चला मग थोडा वेळ जाऊयात खाली.
हा
श्रियांश पण खेळेल, जास्त पण नाही आज खेळून देणार कारण की उद्या त्याचा स्पोर्ट डे आहे, तर मग त्याला एनर्जी पाहिजे ना उद्या.
हा
हो तर चला मग निघूयात. तुझं स्पीच बोलून दाखवतो, बोल.
हा. Good morning, respected principal, my dear teacher, friends and parents.
तर चला मग उद्या श्रियांचं एवढंसं स्पीच आहे, तर सगळ्यांनी थोडं थोडं बोलायचं आहे, स्पोर्ट डे आहे तर त्याच्यामुळे. तर त्याच्यातला श्रियांचा हा पार्ट आहे. तर चला 2 दिवस झालं मी त्याच्या रिस्पेक्टेड प्रिन्सिपल तेच, बाकीचं दरवेळेस तो बोलतोच गुड मॉर्निंग, मग दरवेळेस काय बोलतो रे.
मम्मा, हे मला आता दाखवतोय.
तर चला मग आता आम्ही पटकन खाली जातो आणि मग हे लोक खेळतील, हो ना? Let's go.
Tu
so चला तर मग मगाशी श्रियांशला खेळायला घेऊन आलो, त्याच्यानंतर जेवण केलं आम्ही आणि आता टाइम झाला आहे की कशाचा?
झोपायचा आरामशीर.
झोपायचा. हो आरामशीर झोपायचा टाइम झाला. आणि श्रियांची काय चालू आहे?
मस्ती.
मस्ती चालू आहे का? कारण की उद्या काय स्कूल वगैरे नाहीये, उद्या पण श्रियांचा आहे स्पोर्ट डे, हो ना? So no book no bag, हा ना, नो टिफिन पण ये. तर सकाळीच मग आम्ही जेवण वगैरे करून जाणार.
मम्मा, मला स्कूलमध्ये भूक लागणार.
तर 10 ते 11 अरे जेवून जायचं जाताना आणि आल्यावरती पुन्हा जेवायचं,
का?
मी सांगते म्हणून.
तू पण जेवायचं.
हा तर मग उद्या मम्मा आणि श्रियान जाणार श्रियांच्या स्कूलमध्ये स्पोर्ट्स खेळायला जायचं ना,
हा हा, डान्स.
डान्स पण करायचा आहे.
हा
तर मग चला आता उद्या जाऊ. तर पाहू अलाउड आहे का काय असेल तर तुमच्यासोबत शेअर करेलच, हो ना? स्पीच तर तुम्हाला दाखवलेच आहे श्रियांशनी बोलून, हो ना? तर मग चला असं होता आजचा दिवस. आज थोडीशी थंडी आहे आणि मला उचकी लागत आहे. तर चला मग याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ आणि recipe आपली मखाण्याची आहे, काय बनवलेलं श्रियांश मम्मानी?
हा,
काय बनवलेलं मम्मानी?
makhana.
काय बनवलेलं मम्मानी?
makhana.
कसं लागला खरं सांग.
छान छान.
You like it?
हा.
मला मग रिव्ह्यू तर तुम्ही ऐकलंच असेल. चला मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.